रवी राणांच्या युवा स्वाभिमान पक्षाकडनं दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि पश्चिम विदर्भातील ही सर्वात मोठी दहीहंडी आहे. दरम्यान आता ही दहीहंडी फुटलेली आहे. या दहीहंडीला अनेक सिने कलाकार सकाळपासून उपस्थिती लावतायत. दहीहंडी लाडक्या बहिणींना समर्पित असल्याचंही रवी राणा यांनी म्हटलं आणि आता ही दहीहंडी फुटली आहे. रवी राणा यांच्या स्वाभिमानी पक्षाकडनं दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आता ही दहीहंडी फुटली आहे. आज सकाळपासून या दहीहंडीला अनेक सिने कलाकारांनी, दिग्गजांनी उपस्थिती लावली. अमरावतीमधली सगळ्यात मोठी दहीहंडी म्हणून रवी राणा यांच्या मार्फत आयोजित करण्यात येणारी, स्वाभिमानी पक्षातर्फे आयोजित करणारी करण्यात येणारी दहीहंडी आहे आणि आता ही दहीहंडी फोडण्याचा बहुमान या पथकाला मिळालाय.
खाली खाली, दहीहंडी मान्य होणार नाही, दहीहंडी मान्य होणार नाही. आधीच सांगितलेलं आहे, आधीच सांगितलेलं आहे, दहीहंडी ही मान्य होणार नाही. लटकून दहीहंडी फोडणं मान्य नाही. डीजे बंद, डीजे बंद, डीजे बंद, डीजे बंद. दहीहंडी ही मान्य होणार नाही, आधीच सांगितलेलं आहे. लटकून दहीहंडी फोडायची नाही. वर मारा, वर मारा, दहीहंडी वर, दहीहंडीच्या वर, दहीहंडीच्या वर पाणी. हा हा, खाली खाली.